मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अबू आझमींसारखे अनेक मुस्लिम आमदार आणि खासदार या महाराष्ट्रात आणि भारतात आहेत, जे की इथेच राहतात, खातात, पितात आणि कमावतात सुद्धा. म्हणजे यांचं एकंदरीत सगळंच जीवन इथल्या समाजावर आणि भारत देशावर अवलंबून आहे. या भारत देशाला जर बाजूला केलं तर यांची काडी मात्र किंमत सुद्धा या जगात नाहीये, पण यांची निष्ठा मात्र या देशाच्या कायम विरोधात राहिलेली आहे. जेव्हाही या देशाविषयी, या भारतभूमीविषयी, महाराष्ट्राविषयी काही चांगले शब्द आपल्या मुखातून काढण्याची बारी येते, तेव्हा यांच्या धर्मातील काही विशेष लोक असतात जी पुढे येऊन आपल्या मुखातून या महाराष्ट्राविषयी केवळ आणि केवळ अपमानित करणारे शब्दच वारंवार काढत असतात. आणि ते कशा प्रकारे घडतं आणि मग यातून कशा प्रकारे हिंसक एक घटना घडवल्या जातात याचे उदाहरण आपण पूर्वीही पाहिलेले आहेत आणि ती भाषणं आजही यूट्यूबवर अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन ऐकू शकता. आणि याचं पुन्हा एकदा उदाहरण काल अबू आझमींनी दिलंय. आता काल बोलताना अबू आझमींनी एक औरंगजेबाला एक वलीच बनवून टाकलेला आहे. तो कशा प्रकारे भारताच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत होता, प्रयत्न करत होता, बिचाऱ्यांनी झोपही घेतली नाही आणि या भारताच्या प्रगतीमध्ये त्याचं एक बहुमूल्य योगदान आहे हे समजावण्याचा प्रयत्न काल अबू आझमींनी केलेला आहे. काल त्यांनी म्हटलं की औरंगजेब हा एक उत्तम प्रशासक होता, त्याच्या काळातच भारताला सोन्याची खाण म्हणून संबोधलं जात होतं आणि त्याच्या काळातच भारताची एक सीमा जी आहे ती अफगाणिस्तानपर्यंत त्यांनी पोहोचवलेली होती आणि भारताचा GDP हा 24% एवढा होता. आणि पुढे जे त्यांनी म्हटलंय ते खरं सिरियस आहे. त्यांनी म्हटलं की छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबमध्ये कधीच धर्माची लढाई झाली नाही आणि ती लढाई केवळ राज्य कारभाराची होती. आता मित्रांनो, अबू आझमींनी हे जे वक्तव्य केलंय ना ते केवळ इतिहास बदलण्यासाठी नाहीये, हे या महाराष्ट्रातल्या एक आणि एक व्यक्तीचा अपमान करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचे दैवत आहे, त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जे हिंदवी स्वराज्य वाढवण्यासाठी प्रयत्न केला, संपूर्ण आयुष्य हिंदवी स्वराज्य वाढवण्यासाठी खपवलं, ज्या औरंगजेबाच्या विरोधात लढण्यात शिवाजी महाराज हे पूर्णतः रात्रंदिवस प्रयत्न करत होते, आपलं हिंदवी स्वराज्य इथल्या जनतेला, रयतेला एक सोयीस्कर जीवन त्यांना जगता यावं यासाठी जे राजे प्रयत्न करत होते त्यांचा अपमान करणारा हे वक्तव्य आणि हे वक्तव्यातले शब्द ना शब्द पूर्णतः खोटं आहे. आणि ते कशा प्रकारे खोटं आहे, औरंगजेब किती क्रूर शासक होता याचा प्रूफ मी आज तुम्हाला देणार आहेच, पण त्याच्या एक अपोजिट मी अबू आझमींना एक चॅलेंज देतोय की हे जे त्यांनी वक्तव्य दिलंय या वक्तव्यामध्ये किती सत्यता आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी पुरावे सादर करावे आणि त्या पुराव्यांमध्ये दाखवून द्यावं की औरंगजेब हा किती सहिष्णू सम्राट होता, किती सहिष्णू राजा होता आणि किती हिंदू मंदिरं, जसं पूर्वी त्यांनी म्हटलंय की किती हिंदू मंदिरं त्यांनी बांधून दिलेली आहेत.
आता राहिली गोष्ट औरंगजेब हा जो आहे त्याच्यामधली आणि हिंदू जे राजा होते त्यांच्यामध्ये कधीच धार्मिक लढाई नव्हती, तर हे किती खोटं होतं हे स्वतः त्याच्या दरबारातल्या इतिहासकारानेच एक मसीरे आलमगिरी या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या इतिहासकाराचं नाव सकी मुस्तैद खान. त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की 2 एप्रिल 1679 साली जेव्हा औरंगजेबाने जजिया कर पुन्हा एकदा हिंदूंवर लागू केलं, ते लागू करण्याच्या मागे जे उद्देश औरंगजेबाचा होता ते या पुस्तकात लिहून ठेवलेलं आहे. त्याने लिहिलं की हे कर लागू करण्याच्या मागे औरंगजेबाचं जे उद्देश होतं ते केवळ आणि केवळ हिंदूंचं एक मास धर्मांतरण करण्यासाठी होतं, कारण हे कर केवळ हिंदूंवर होतं. आता या कराचा दबाव म्हणजे हे कर जे होतं ते फार जास्त होतं, म्हणजे कमाई कमी आणि कर जास्त. या करचा दबाव जेव्हा हिंदूंवर येईल तेव्हा या करापासून बचावण्यासाठी, आपलं बचाव करून घेण्यासाठी ते मुस्लिम धर्म स्वीकारतील आणि तलवार न चालवता जर हिंदूंचं धर्मांतरण करून घ्यायचं असेल तर त्यासाठीच हे जजिया कर औरंगजेबाने पुन्हा एकदा लागू केलं होतं. आणि दुसरा पुरावा एक अकबरत दरबार, जे की औरंगजेबाच्या काळात जे काही फरमान निघाले त्याचं हे कलेक्शन आहे. त्या कलेक्शनमधलं एक फरमान 9 एप्रिल 1667 साली औरंगजेबाने काढलेलं होतं. त्या फरमानमध्ये असं लिहिलेलं होतं की दिल्लीमध्ये एकही व्यक्तीला दिवाळीमध्ये फटाके फोडण्याचा अधिकार किंवा हक्क हा दिला जाणार नाही आणि हिंदूंनी अगदी एक मायूसपणे दुःखात दिवाळी ही साजरी करावी, कारण त्याचं जे एक त्याला एक गाझी होण्याची सवय लागली होती ना, त्याला एक गाझी होण्याची इच्छा जी त्याच्या मनात पनपत होती, एक त्याला गाझी व्हायचं होतं, त्यासाठी त्याच्या राज्यात हिंदू हे कशा प्रकारे आनंदाने सण साजरी करू शकतात हे त्याला बघवणार नव्हतं आणि त्यासाठीच त्याने हे फरमान काढलेलं होतं. आणि राहिली गोष्ट संभाजी महाराजांची, की संभाजी महाराज आणि औरंगजेबमध्ये कुठल्याही प्रकारचं एक धार्मिक संघर्ष नव्हतं, तर हे सुद्धा किती खोटं होतं हे स्वतः मजीरे आलमगिरी या पुस्तकात मुस्तैद खाननी लिहून ठेवलेलं आहे. तो म्हणतो की जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं गेलं, ही बातमी जेव्हा औरंगजेबाच्या दरबारात पोहोचली तेव्हा कशा प्रकारे दरबारात आनंदाचं उत्साह माजलेलं होतं त्याचं वर्णन करताना त्याने लिहून ठेवलंय की आनंदाच्या या बातमीने जगाचे कान आनंदी झालेले आहेत, खुश झाले, संपूर्ण जगात आता काहीच अचीव करण्यासारखे राहिलेलं नाहीये. पुढे तो लिहितोय की मुसलमानांच्या कानांना ज्या विजयाची अपेक्षा होती, म्हणजे संभाजी महाराज पकडले जातील अशा प्रकारच्या बातमीची जी अपेक्षा दरबारातील प्रत्येक व्यक्तीला होती, ती बातमी मिळाल्यानंतर विजयाचे आनंदमय संगीत आकाशातून गुंजत होते आणि सैतानाला, म्हणजे संभाजी महाराजांसाठी तो शब्द उच्चारतोय, सैतानाला बेड्या ठोकल्या होत्या. अधिक स्पष्टपणे सांगायचं तर आलमगीरच्या सुदैवाने, म्हणजे औरंगजेबाचं सुदैव इतकं होतं की राक्षसी काफीर संभाला सैन्याने कैदी बनवलेलं होतं. संभाजी महाराजांसाठी काय शब्द वापरले याने.
राक्षसी काफिर आणि काफिर मुस्लिम जे धार्मिक लोक आहेत, जे धर्माला मानतात, ती कोणासाठी वापरतात हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे काफीरपेक्षाही राक्षसी काफीर ज्या महाराजांसाठी, ज्या पुण्यात्मासाठी या मुस्तैद खाननी वापरले, त्याच्याच आलमगीरची आज बाजू Abu Azmi सारखा व्यक्ती घेतोय, तोही या महाराष्ट्राच्या भूमीत. या महाराष्ट्राच्या भूमीतून एक आमदार अशा प्रकारचं वक्तव्य जेव्हा करतो तेव्हा या महाराष्ट्राच्या भूमीला काळीक पोतणारं हे वक्तव्य असतं. आणि राहिली गोष्ट जीडीपीची, तर जीडीपी विषयी तर एवढा एक नरेटिव्ह बिल्ड केलाय ना की मुघल काळात भारत हा एक प्रगतिशील देश होता. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मुघल येण्या अगोदर भारताचा जीडीपीचा हिस्सा म्हणजे जगातला हिस्सा हा 36% होता. मुघल येईपर्यंत एक 30% आला आणि जेव्हा जेव्हा मुघलांची एंट्री झाली तेव्हा जवळजवळ 22.6% हा जीडीपी घसरला होता. 1820 पर्यंत हा जीडीपी 16% येऊन टेकलेला होता. म्हणजे औरंगजेबाच्या काळात जे Abu Azmi सांगतायत की 24% जीडीपी होतं, ते घसरणारं होतं, जे घसरत होतं, डिक्लाईनमध्ये होतं. आणि औरंगजेब जेव्हा मेला त्याच्यानंतर त्या वंशाची काय परिस्थिती आली आणि देशावर एक प्रकारे काय संकट त्यांनी जे आणून ठेवलेलं होतं ते संपूर्ण इतिहासाला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे Abu Azmi जे इतिहास बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या साथीला जे पुरोगामी इतिहासकार आहेत, जे मग शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किती पर्सेंटेज मुस्लिम सैन्य होतं, कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी आपला वकील, आपला एक अंगरक्षक हा मुस्लिम निवडलेला होता, जे की पूर्णतः काल्पनिक आहे, याचा कुठलाही प्रायमरी सोर्स अवेलेबल नाही. हे नंतरच्या काळात काही इतिहासकारांनी लिहिलं आणि मग त्यालाच कोट करून हे पुरोगामी इतिहासकार अशा प्रकारचं नरेटिव्ह बिल्ड करतात की शिवाजी महाराज सुद्धा सेक्युलर होते, त्यांचा लढा हा धार्मिक नव्हता. पण शिवाजी महाराज आणि त्यांच्या संपूर्ण मराठी सेनेला हे माहिती होतं की आपण कशासाठी लढतोय. आणि कधी कधी तर मला वाटतं ना, औरंगजेब जर परत एकदा या धर्तीवर आला ना तेव्हा सगळ्यात पहिलं या Abu Azmi सारख्या लोकांना तो मारणार आहे. कारण आयुष्यभर गाझी होण्यासाठी त्यांनी एवढी मेहनत केली आणि आता तो गाझी झालेला आहे. आम्ही लोक म्हणतोय की तो गाझी आहे, पण त्याचेच धर्मातली लोक अबू आझमींसारखे त्याला गाझी नाही म्हणून त्याला समजवताना इतिहास बदलण्याचा प्रयत्न करताय. आता औरंगजेब या लोकांना पहिले मारेल की आमच्यासारखे हिंदूंना पहिले मारेल याचा विचार करा. असं मित्रांनो, हे जे अपमानकारक वक्तव्य वगैरे होतात ना, यावर बोलावंसही वाटत नाही, पण याबद्दलची पुरावे हे सादर करावे लागतात. आम्ही अबू आझमींना चॅलेंज आहे की त्यांनी जे वक्तव्य केलंय ते खरंच सत्य आहे, याबद्दलचे पुरावे त्यांनी मांडावे. केवळ काहीही मनात आलं म्हणून मीडिया एक कॅमेरा घेऊन येते म्हणून काहीही बरळत जाऊ नये आणि माहिती नसेल तर बोलू नये. आपण राजकारणी आहोत तर राजकारणाविषयी बोलावं. इतिहासात औरंगजेब, शिवाजी महाराज यांच्याविषयी न बोललेलं बरं, हे थोडंसं आपल्याला एक समजलं पाहिजे. आम्ही अबू आझमींनी पुढच्या काळात तरी, मला माहिती सुधारणार नाही, पण अपेक्षा करतो की त्यांनी सुधारावं.
असं मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.